तलावामध्ये आता चार तारखेला ज्या बोटिंगच्या स्पर्धा आयोजित केलेल्या त्या तलावामध्ये माझी चोपन एकर जमीन त्या तलावामध्ये पुढील क्षेत्रामध्ये गेलेले आहे असा एक पीडित त्या तलावाचा प्रकल्प कस हा शेतकरी आहे आणि मला हे कळेना की जर शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं तो तलावा रिझर्व केलाय म्हणजे त्या तलावातलं पाणी पिण्यासाठी शुद्ध पाणी जर शहरात राहणाऱ्या नागरिकाला पिण्यासाठी मिळावं हा उद्देश त्या शासनाचा आहे हो आणि ते पाणी रिझर्व्ह केलेलं आहे आणि जवळजवळ सगळ्यांना माहीत आहे मग आज मी मग बातमीमध्ये बघितलं की ह्या स्पर्धेचे आयोजक कोण आहे तर त्याच्यात म्हणजे असं बातमीमध्ये असं आम्हाला समजलं की डॉक्टर आरळीने ते स्पर्धा आयोजित केलेली आहे तर मला असं म्हणायचं आहे की डॉक्टर आरळींचा व्यवसाय डॉक्टरचा हॉस्पिटल त्यांनी पेशंट तपासायचं काम आहे त्यांचं आणि हे सगळे धंदे जोडून बोटिंगच्या स्पर्धा आयोजित करण्या त्यांचा उद्देश काय नक्की त्यांचा काय हेतू आहे तर बोटिंगच्या स्पर्धा आयोजित केल्यानंतर जर शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकाला त्याचा काय बेनिफिट मिळणार आहे किती आमचे त्या आमच्या शहरामध्ये राहणारी किती स्पर्धा त्या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे कुणी शिवू शकणार कारण बोटिंगची व्यवस्थाच आपल्याकडे नाही आहे त्यामुळे त्या स्पर्धेमध्ये जतचा कुठलाही नागरिक सहभागी होऊ शकणार नाही आणि आरोग्याच्या दृष्टीने मी कालच तुमच्या मुख्य अधिकाऱ्याला भेटून एक निवेदन दिलेलं आहे जत म्हणजे काय अवस्था आहे जत मधल्या नागरिकाला येत्या परवाच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी आता असलेल्या माझ्या आमदारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी शिनेर म्हणजे आपले नेते म्हणून घेणारे डॉक्टर अरळीनी आपल्या जत शहरातल्या नागरिकांना काय आश्वासन दिलेलं आहे आमचा आमदार निवडून आल्यानंतर जत नागरिकाला स्वच्छ आणि मुबलक पाणी हे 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 आश्वासन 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 आहे मग तुम्ही पूर्ण करायची गोष्ट बाजूलाच राहिली तुम्ही उलट स्वच्छ पाणी देण्यासाठी प्रयत्न करण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये बोटी फिरवून ते, ते पाणी स्वच्छ असलेलं पाणी गरूळ करणार आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही नागरिकाला पाचणार म्हणजे मग कावीची साथी गॅस्ट्रूची साथी हिवता पीर ह्या साथीचा प्रादुर्भाव जर वाढला तर मग ते चोगलेसा म्हणल्याप्रमाणे ते स्पर्धा आयोजित करणाऱ्या या आयोजकावरती फौजदारी हो गुन्हेच दाखल झाले पाहिजे आणि हे आता मगाशी कोणतरी म्हणलं की हे नगरपालिकेची जबाबदारी डिपार्टमेंटची जबाबदारी वगैरे वगैरे हा भाग वेगळा तर त्या तलावाचा मुख्य जो ताबा आहे तो त्याच्यामध्ये नगरपालिकेचा फक्त पाण्यापुरता प्रश्न येतो मी त्या डिपार्टमेंटला अडतीस वर्ष नोकरी केलेली आहे तो तलाव जो आहे तो कार्यकारी अभियंता सांगली पाटबंधारे विभाग सांगली देवकर मॅडम त्याचे कार्यकारी अभियंता आहेत त्यांच्या ताब्यात तो तलाव आहे पाटबंधारे खात्याची शाखा जत मध्ये आहे त्याचा सबडिव्हिजन मिळालं आहे तर त्यांनी रीत सर पाटबंधारे शाखा जत केला पाहिजे तो आज मेरज सौडिजून गेला पाहिजे आणि मग कार्यकारी अभियंताच्या मान्यतेला तो अर्ज केला पाहिजे रीत त्याची परमिशन घेतले रीतच परमिशन त्याला मिळालेली नाही आणि ती रिशन डिपार्टमेंट असल्या कार्यक्रमाला परमिशन देत नाही कोण अडकणार आहे असल्या कार्य आणि मला त्यांना दुसरा प्रश्न आहे तुम्ही ही स्पर्धा आयोजित केली स्पर्धा आयोजित करत असताना तिथे सगळ्या सुख सोयी उपलब्ध आहेत का एखाद्या होडीची दुर्घटना झाली किंवा तिथं काय कोण माणूस जखमी झाला किंवा काय झालं तिथं जर काय घडलं तर ह्याच्या आपत्कालीन व्यवस्था करण्यासाठी तुमच्याकडे काहीतरी व्यवस्था आहे का कुठल्याही प्रकारची काही व्यवस्था नाही मग तिथं आरोग्य डिपार्टमेंटची व्यवस्था पाहिजे बाकीचे सगळी व्यवस्था पाहिजे आलेल्या लोकांना तिथं समजा सगळी लोक तिथे एकत्रित जमली तिथून मोठा पाऊस चालू झाला तुम्ही काय तिथं शेड उभा केले का काही नाही आज तिथे सिनियर सिटीजन तिथं ते स्पर्धा बघायला येतील मग मोठा पाऊस चालू झाला धावपळ चालू झाली पडताना कोणाला अटॅक आला कोण पडला कोण जखमीला याची जबाबदारी कोण घेणार आहे म्हणून या आयोजकाने हे कुठल्याही प्रकारची तजबीज न करता कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता आणि पडल्या नागरिकाला किंवा इतर सर्वच नागरिकांना विश्वासात घेऊन ही स्पर्धा आयोजित करणं गरजेचं होतं पण कुठल्याही प्रकारचं कुणालाही आश्वासन न घेता ही बेकायदेसर स्पर्धा आयोजित आहे ह्या स्पर्धेचा जर तालुक्यातल्या कुठल्याही नागरिकला काळी मात्र त्याचा फायदा होणार नाही ही प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि ह्या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण करण्यासाठी महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री युवक कल्याण मंत्री यांना तुम्ही निमंत्रित करताय अहो दत्ता मामा भरणे एक एक ना माझं शेतकरी म्हणून जाहीर आव्हान आहे तुमच्या शासनानं तुम्ही क्रीडा मंत्री आहे जत तालुक्यामध्ये पर्यटन स्थळ कर निर्माण करा आज अंबाबाईच्या मंदिरामध्ये तुम्ही सोयी सुख सुख द्या तिथं एखादी रेस्ट हाऊस बांधा तिथे गेलेल्या लोकांना राहण्याची व्यवस्था करा खाण्याची व्यवस्था करा थांबण्याची कॅन्टीन करा तसं बिरणार तलावावर तुम्ही काहीही न करता कुणीतरी स्पर्धा घ्यायचा आणि त्याचं बक्षीस वाटण्यासाठी महाराष्ट्राच्या क्रीडा मंत्र्याला बोलवायचं हे आपलं सर्वांचं दुर्दैव आहे म्हणून माझी क्रीडा मंत्र्यांना जाहीर आव्हान आहे तुम्ही पहिल्यांदा बिरणार तलाव हा पर्यटन स्थळ म्हणून जाहीर करा आणि त्या तलावावर स्पर्धा घेण्यापूर्वी तिथे त्या सुखसोय निर्माण करा गेलेल्या लोकांना पर्यटनासाठी आलेल्या लोकांना थांबण्याची राहण्याची खाण्याची पिण्याची आरोग्याची काळजी घेण्यासाठी सगळ्या तुम्ही द्या आणि मग तुम्ही अशा स्पर्धा घ्या आणि मग आम्ही जर तालुक्याच्या वतीनं तुमचं हार घालून स्वागत करतो आणि अशा स्पर्धा घ्यावं आमची कुठल्याही प्रकारची काय हरकत राहणार नाही एवढंच बोलतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र